माझे नाव वैभवी विलास अंबोरे आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. मला ओळीत लपलय कोण हे पुस्तक मिळाले होते. या पुस्तकाची लेखिका प्रणाली रामचंद्र कोल्हे हे होते. लहानपणी माझी आजी काही गोष्टी काही वस्तूंची नावं उखाण्यात म्हणजेच कोड्यात ओळखायला लावायची. मला अजूनही आठवते, माझी आजी मला काही कोडे घालायची आणि ती कोडी थोडे वे वेगळे असायचे. जसं इकडून गेली उगी मुंगी, तिकडून आली गालफुगी, भुई भुई गेला दाढीमिशी घेऊन आला, या पद्धतीचे कोडे असायचे. आणि या को कोड्याचं उत्तर शोधायला फार विचार करावा लागत असे. या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये विचारशक्तीची कुवत वा वाढते, आकलन क्षमता वाढते. आकलन क्षमता वा वाढावी यासाठी आपलं आ आपल्या आजूबाजूला असणाऱ्या परिचित वस्तूंच्या शब्दाला शोध काही ओळींमध्ये फु गम.